दुसरीकडे परळीत Walmik karad चे समर्थक आक्रमक झालेत. राणी लक्ष्मीबाई टॉवरवर समर्थक चढलेले आहेत. समर्थकांची जोरदार घोषणाबाजी तिथे बघायला मिळते. दोन ठिकाणचं आपण परळीतलं आंदोलन बघितलं. एकीकडे Walmik karad ची आई आंदोलनासाठी ठिय्या मांडून बसलेली, दुसरीकडे पोलीस ठाण्याबाहेर आणि राणी लक्ष्मीबाई टॉवरवर हे समर्थकांचं आंदोलन. मोठ्या प्रमाणात तिकडे समर्थक Walmik karad चे जमलेले आक्रमक सुद्धा झालेले आहेत. न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते देखील मागे घ्यावेत अशी या सगळ्या समर्थकांची मागणी आहे. आपण बघतोय की एकीकडे हे आंदोलक आक्रमक झालेत, कराडच्या समर्थकांकडनं परळीत जाळपोळ केली जाते आणि दुसरीकडे कराड यांच्या आई या सध्या आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. ठिय्या आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे आणि तिथून आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्यासोबत आहे. स्वानंद,
कारण नक्कीच गेल्या 3 तासापासून आपण बघतोय परळीमध्ये जे आहे ते Walmik karad यांच्या आईचं आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी जर बघितलं आपण मोठा जो या ठिकाणी जमाव जमलेला आहे, जे समर्थक आहेत ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमलेले आहेत आणि Walmik यांच्या आई जी आहे ते आई स्वतः 3 तासापासून या ठिकाणी आंदोलन करतायत आणि आता या ठिकाणी त्या 2-3 महिला त्यांना अस्वस्थ देखील वाटू लागलेलं आहे, कारण हे 3 तासापासून आंदोलन चालू आहे. आणि आपण जर बघितलं तर जे आता कराड यांची आई आहेत त्यांना चक्कर देखील आलेली आहे, कारण 4 तासापासून त्यांचं वय पण जास्त आहे आणि एकंदरीतच सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की न्याय भेटला पाहिजे आणि परळीची नाहक बदनामी या ठिकाणी थांबवली पाहिजे, असं यासाठी हे आंदोलन केलं जातं. सौरभ,
निश्चितच स्वानंद, आपण बघतोय तिकडे बरेच जण जमलेले आहेत. आपण काही जणांशी बोलण्याचा तिथे प्रयत्न करू शकतो का? कारण बऱ्याच महिला आंदोलक सुद्धा दिसत आहेत.
नक्कीच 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 थोडं आपण बोलण्याचा प्रयत्न करू शकतो. एक मिनिट, हा काय काय सांगाल, काय तुमचं काय बोलणं आहे, काय तुमची मागणी काय आहे? काय तुमचं काय म्हणणं, काय म्हणणं तुमचं, काय नेमकं काय होतंय, काय तुमचं काय म्हणणं आहे?
खोटे गुन्हे वापस घ्या, गुन्हा झाला नाही पाहिजे. त्यांच्या आईला जर काही झालं, सोनवणे, बजरंग सोनवणे, सुरेश
आता आई देखील आंदोलनाला बसले.
तिच्या भाषेला न्याय भेटायला.
सौरभ, आपण बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी भावना व्यक्त करतात आणि समर्थकाचे आक्रमक झाले. हे गुन्हे वापस घ्यावेत आणि त्यांना न्याय भेटला पाहिजे. त्यांच्या आई देखील या ठिकाणी सकाळी 11 वाजता. सौरभ.
निश्चितच स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा तुमच्याकडनं क्षणाक्षणाचे अपडेट्स आम्ही घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.